नांदेड उत्तर शहरातील मोठ्या प्रमाणावर गणेश मूर्तीचे विसर्जन निळ्या रोडवरील पोईणे परिसरातील खदान परिसरात होत असते श्रीच्या विसर्जन मिरवणुकीत हजारो भाविकांची उपस्थिती मोठ्या प्रमाणावर येत असल्याचे लक्षात घेता नांदेड जिल्ह्यातील कोणत्याही धार्मिक कार्यक्रमात दानसूर व्यक्ती म्हणून आघाडीवर असलेले नांदेड उत्तरचे भारतीय जनता पक्षाचे तालुका प्रमुख बापुरा उर्फ बंडू पावडे यांच्या वतीने सम्राट हॉटेल येथे सकाळी दहा वाजल्यापासून ते मध्यरात्रीपर्यंत संपूर्ण गणेश मूर्तीचे विसर ग्रामीण भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आमचे बंडूभाऊ पावडे यांच्या वतीनं दरवर्षी ह्या ठिकाणी भंडारा करण्यात येतो यावर्षीसुद्धा महाप्रसाद त्यांनी केलेला आहे जवळपास पंधरा ते वीस क्विंटलची खिचडी पुलाव हा त्यांनी येणाऱ्या गणेश भक्तांकरता केलेला आहे गणेश भक्त त्याचा मनसोक्त आस्वाद घेत आहेत आणि आपल्या बाप्पाला विसर्जन करण्याकरता इकडच्या पुढे पोहेनीकडे जात आहेत मी आमच्या ग्रामीणचे अध्यक्ष पंडभाऊ पावडे यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी भारतीय जनता पक्षातर्फे अतिशय सुंदर असा उपक्रम घेतलेला आहे आणि या उपक्रमाचं मी कौतुक करतो यावर्षी अनंत चतुर्थीनिमित्त सम्राट चौकामध्ये नांदेड उत्तर ग्रामीण मंडळाच्या वतीने भव्य दिव्य असं येणाऱ्या गणपती विसर्जनाच्या मंडळांचे स्वागत करण्यात येत आहे आणि या ठिकाणी अकरा क्विंटलचा फुलाव असा महाप्रसादाचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि यावर्षी आम्ही एक नवीन उपक्रम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने साजरा करत आहोत येणाऱ्या सर्व गणपती मंडळाचे अध्यक्ष उपाध्यक्षचं या ठिकाणी स्वागत आमच्या मंडळाच्या वतीने करून त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात येत आहे